takalimiya येथे atirudra mahayagya यज्ञ सोहळ्यास भाविकांची अफाट गर्दी. सात दिवस सप्ताह सोहळ्यात सहभागी होण्याचे महंत योगी त्यागीनाथजी महाराज यांचे आवाहन. राहुरी तालुक्यातील takalimiya येथे पंधरा जानेवारी मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर भव्य atirudra mahayagya यज्ञ सोहळ्यास प्रारंभ झाला असून हा एकशे आठ यज्ञकुंड सोहळा विश्वशांती तसेच भारत भूमीच्या आणि सनातन धर्म रक्षणार्थ या यज्ञ सोहळ्यात सहभागी होणारे प्रत्येक भाविकांच्या कल्याणासाठी असून अयोध्येत होत असलेल्या श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून या ठिकाणी आयोजन केले असल्याची माहिती मध्य प्रदेशातील नर्मदा कांडचे महंत योगी त्यागीनाथ महाराज यांनी दिली आहे. राज्यात प्रथमच अशा या कार्यक्रमाचे आयोजन takalimiya ते राहुरी रोड दरम्यान येथील उद्योजक केशवराव शिंदे यांच्या ॲग्रो इंडस्ट्रीजच्या प्रांगणात करण्यात आले आहे. पंधरा ते बावीस जानेवारी या सात दिवसाच्या कार्यक्रमात सकाळी आठ ते दहा पर्यंत यज्ञ सोहळा, दहा ते एक महाप्रसाद, सायंकाळी हरिपाठ, रात्री सात ते आठ शिवपुराण, नऊ ते अकरा रामलीला असे कार्यक्रम होत आहे. तर होम हवन कार्यक्रमासाठी नर्मदा कांड येथील नाथ संप्रदायातील संत महंत योगी साधू संपूर्ण देशभरातून उपस्थित राहणार आहे. कार्यक्रमांतर्गत दररोज सात दिवसात संपूर्ण राहुरी तालुक्यातील गावामधून भाकरी जमा करण्यात येणार आहे. यज्ञशाळेचे काम पूर्णतः बांबूचे असून यज्ञ कार्यक्रमाची मुहूर्तमेढ प्रकामनंद महाराजांच्या हस्ते धर्मध्वज उभारून करण्यात आली आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी टाकळीमियासह बत्तीस गावाचे भाविक परिश्रम घेत आहे. लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
सीताराम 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 जय सीता.
नारायण भगवान की जय. आज टाकळीमिया गावामध्ये एक सौ आठ कुंडी atirudra mahayagya हो रहा है. उस पावन अवसर पर भारत भर से संत, महंत, पीर, फकीर सब यहाँ पहुँचे हैं. takalimiya गांव का बड़ा भाग है. एक सौ आठ कुंडी atirudra mahayagya उस गांव में है. सभी यज्ञ की बहुत फायदे होते हैं. आज यज्ञ को हम भूल गए हैं, उसी भूले हुए को फिर से जगाया और एक सौ आठ कुंड रुद्र महायाग का प्रयास किया और वो प्रयास पूरा सफल होते लग रहा है. और यहाँ सभी हमारे सहयोगी अन्नदान से लेके सभी सहयोगी सेवा कर रहे हैं. इसलिए यज्ञ नारायण उनके जीवन में धन धान्य से पूरा रखे, आयु आयु भी उनकी लंबी हो, ऐसे यज्ञ उनके चलते रहे. जय यज्ञ नारायण, जय श्री गुरुदेव दत्त.
आज आमच्या टाकळीमिया गावामध्ये एकशे आठ कुंडी यज्ञ सुरुवात पाचवा दिवस आहे. तरी भरपूर महा भरपूर लोकसंख्येने भरपूर भक्ताची गर्दी व अलोट झाली आहे. तरी हा कार्यक्रम सर्वांनी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा व आमचे यज्ञ यज्ञकर्ते त्यागीजी महाराज व शनी महाराज हे दोन्ही महाराजांनी अगदी यशस्वीपणे पार पाडलेला आहे.
Loknayak news.